भुदरगड तालुक्यातील आकुर्डे गावाजवळील भूतोबा मंदिर रोडवर शुक्रवारी संध्याकाळी 6:30च्या सुमारास पट्टेवाला तरस दिसल्यानं गावात भीतीचं वातावरण पसरलंय. फिरायला गेलेल्या अशोकराव भांदिगरे, नितीश पाटील, धनाजी वरवडेकर, अजिंक्य पाटील यांनी हा प्राणी प्रत्यक्ष पाहिल्याचं सांगितलं. सोबतच त्यांनी आणखी 2 तरस जवळपास असावेत अशी शक्यता देखील वर्तवली आहे. तरस हा प्राणी दिसायला कुत्र्यासारखा असला तरी शरीर बेढप आणि जाड आणि त्यावर पट्टे असतात. हिवाळ्यात त्यांच्या अंगावर दाट केस येतात. जबडा अत्यंत मजबूत असून हाडं फोडून खाण्याची ताकद त्यांच्यामध्ये असते. दिवसाचा बराचसा वेळ ते बिळात राहतात आणि रात्री अन्न शोधासाठी बाहेर पडतात. मुळात तरस हा निशाचर आणि सफाई करणारा प्राणी मानला जातो. तो बहुधा इतर प्राण्यांच्या शिकारीनंतर उरलेलं मांस, हाडं खातो आणि त्यामुळे जंगल परिसर स्वच्छ ठेवण्याचं महत्त्वाचं काम करतो. मात्र कधीकधी तो गावाजवळ येऊन गावातील कुत्रे, शेळ्या, वासरं यांच्यावर देखील हल्ला करतो. ज्या परिसरात वाघ आणि बिबट्या आहेत त्याच परिसरात हे तरस प्राणी शक्यतो आढळतात अशी माहिती जंगल अभ्यासक पत्रकार सुभाष माने यांनी दिली आहे.